नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण कटाच्या आमटीची रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया. हे बघा, कटाच्या आमटीसाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. हे एक मोठा कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. बघा, आपण कांदा खोबरं चिरून घेतलेलं आहे, लसूण सोलून घेतलेला आहे आणि आपण त्यात कढीपत्ता टाकायचा विसरलो होतो, कढीपत्ता पण टाकायचा आहे आपल्याला. आता आपण हा कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहोत. आता हे बघा, तव्यावर आपण आधी कांदा भाजून घेणार आहोत. आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि कांदा चांगला लाल भाजून घेणार आहोत आपण. हे बघा, आपले कांदे भाजून झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि आपण आता खोबरं भाजून घेणार आहोत. आता आपण खोबरं काढून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे. आता आता आपण जिरे भाजून घेऊया. जिरे लगेच भाजून होतात. हे बघा, जिरे भाजून झालेलं आहे आपलं, आपण काढून घेऊया. आता आपण कांदा, खोबरं सगळं मिश्रण, लसूण, जिरं आणि अद्रक हे सगळं आपण आणि थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आता हे बघा, आपला मसाला बारीक करून झालेला आहे. थोडा अर्धवट दळल्यावर मी त्यात पाणी ॲड केलं होतं आणि मग परत वाटून घेतलेलं आहे. आता आपण चला फोडणी देऊया. हे बघा, गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता आपण त्यात तेल टाकून घेऊया. तेल थोडं जास्तच वापरायचं आहे. हे बघा, तेल तापलेलं आहे. आता आपण त्यात जिरं मोहरी टाकून घेऊया. थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया. आता मसाला टाकून घेऊया. चांगला हलवून घ्यायचा आहे मसाला, चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत. बघा, आपला थोडा मसाला फ्राय झालेला आहे. आपण अर्धा चमचा लाल तिखट, हे एक चमचा आपण काळं तिखट टाकणार आहोत घरातलं, घरातला मसाला. आणि हा विकतचा काळा मसाला आहे तो आपण अर्धा चमचा टाकणार आहोत आणि अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत. आणि चांगलं आपण असं हलवून घेणार आहोत, एक एक जीव चांगलं करून घेणार आहोत मसाला.
हे बघा, जी आपण हरभऱ्याची डाळ शिजवून घेतो त्याचंही आपण पाणी नितरून घेतलेलं आहे. तर एकदम व्यवस्थित घट्ट आहे हे. आपण हे आता सारात ओतून घेणार आहोत. हे बघा, आपला चांगला मसाला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात हे हरभऱ्याचं नितरवलेलं पाणी ओतून घेऊया. हे जर घट्ट असलं तर आपल्याला हरभऱ्याची डाळची गरज नाही पडत वाटून टाकण्याची. हे बघा, आपण अजून पाणी ॲड करणार आहोत, त्यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण आमटीला उकळी येऊ देणार आहोत. हे बघा, आपली आमटी चांगली दहा मिनटं आपण उकळू दिलेली आहे, एकदम सुंदर उकळलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आपली katachi amti तयार झालेली आहे. आपण आता वरून कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, आपली katachi amti तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने कटाची आमटीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.